खिदमत ए खल्क फाउंडेशन शेंदुर्जना घाटच्या वतीने विकास उर्दू हायस्कूल येथील शाळेतील सन 2003मधील SSC board परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा 20 जून रोजी शेंदुर्जना घाट येथे पुसला रोडवरील विकास उर्दू हायस्कूलच्या नव्याने उभारलेल्या इमारतीत संस्थेचे अध्यक्ष तसेच ताज फ्रूट कंपनीचे संचालक ताजखान मजलेखान यांच्या हस्ते बक्षीस वितरण करून गौरव करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर खिदमत ए खल्क फाउंडेशनचे अध्यक्ष व कार्यकर्ते सुद्धा उपस्थित होते. विकास उर्दू हायस्कूलच्या विद्यार्थ्यांमध्ये मुर्शिरा फिरदोस वकील खान यांनी 84.60% गुण प्राप्त केले आहेत. अलिना नाज अब्दुल कलाम हिने 80.40% गुण प्राप्त केलेले आहे, तर परवीन कज्जाक खान हिने 80.20% गुण प्राप्त केलेले आहे. या तिन्ही विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करून संस्थेच्या वतीने कौतुक करण्यात आले आहे. तसेच इतर विद्यार्थ्यांना सुद्धा मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलेले आहे. यावेळी व्यासपीठावर शेंदुर्जना घाट शहरातील मान्यवर मोहम्मद भाई, इम्रान कुरेशी, राजिक पठाण, फजलू रहमान, तैसिक अहमद, मोहसिन शेख, तैफिक शेख, अर्शी शेख, वसीम शेख, शाहरुख शेख, इम्रान खान, अफसर सर हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वासिम खान यांनी केले, तर आभार प्रदर्शन अफसर खान यांनी केले. या कार्यक्रमासाठी खिदमत ए खल्कचे अध्यक्ष अबरार हुसेन, उपाध्यक्ष सोहेल खान, सचिव सोहेल शेख यांनी अथक प्रयत्न केले आहे. संजय गारपवार, विदर्भ न्यूज, मोर्शी.